परिसर अभ्यास भाग एक इयत्ता पाचवी स्वाध्याय पाठ आठवा सार्वजनिक सुविधा आणि माझी शाळा प्रश्न पहिला रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा अ सुविधाचा वापर आपण टिंबटिंब केला पाहिजे उत्तर जबाबदारीने आ आपली शाळा म्हणजे आपले घराबाहेरचे टिंबटिंब असते जग शाळेच्या जडणगडणीत टिंबटिंब वाटा असतो समाजाचा पुढील प्रश्न प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा अ महत्वाच्या सार्वजनिक सेवा कोणत्या आहेत उत्तर पाणी पुरवठा वीज पुरवठा आरोग्य सेवा शिक्षण वाहतूक इत्यादी महत्वाच्या सार्वजनिक सेवा आहेत आ सार्वजनिक व्यवस्था कशी निर्माण होते उत्तर सार्वजनिक सेवा या सेवा देणाऱ्या संस्था आणि सेवा उपभोगणारे आपण सर्व लोक यांची मिळून सार्वजनिक व्यवस्था निर्माण होते प्रत्येक मुला मुलीचा कोणता हक्क आहे उत्तर शाळेत जाऊन शिकणे हा प्रत्येक मुलामुलीचा हक्क आहे प्रश्न तीन पुढील प्रश्नांची दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा अ आपण कोण कोणत्या सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो उत्तर आपण पुढील सार्वजनिक सुविधांचा उपयोग करतो एक बस रेल्वे विमान रिक्षा टॅक्सी इत्यादी वाहतुकीच्या सुविधा दोन टपाल सेवा दूरध्वनी अशा संपर्क सुविधा तीन अग्निशमन पोलीस बँक नाट्यगृह बाग बगीचे पोहण्याचे तलाव इत्यादी आवश्यक व मनोरंजनाच्या सार्वजनिक सुविधा शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ का असावेत उत्तर शिक्षक पालक व माता पालक संघामुळे शिक्षक व पालक यांच्यात संवाद होऊ शकतात दोन शाळेच्या विविध उपक्रमात पालकांचा सहभाग वाढवता येऊ शकतो तीन या संघामुळे शाळेच्या समस्या सोडवता येऊ शकतात तसेच विद्यार्थ्यांच्या अडचणी व अपेक्षा पालकांना शिक्षकांपुढे ठेवता येतात म्हणून शाळेत शिक्षक पालक आणि माता पालक संघ असावेत प्रश्न चौथा काय होईल ते लिहा अ मुला मुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर उत्तर मुला मुलींना शिक्षणाचा समान हक्क दिला नाही तर प्रामुख्याने मुलींचे शिकण्याचे प्रमाण खूप कमी होईल अल्पशिक्षित वा निरक्षर महिलांचे प्रमाण वाढून त्यांची प्रगती खुंटेल समाजाचा समतोल विकास होणार नाही आ समाजाने शाळेला मदत केली नाही तर उत्तर समाजाने शाळेला मदत केली नाही तर शाळा विद्यार्थ्यांना आवश्यक त्या सुविधा देऊ शकणार नाही त्यामुळे विद्यार्थ्यांची प्रगती होणार नाही शाळेच्या समस्या वाढत जातील ई. सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर उत्तर सार्वजनिक सेवांचा जबाबदारीने वापर केला तर त्या सुविधा खूप काळ देणे संस्थांना व शासनास शक्य होईल त्यांचा दर्जा चांगला राहील त्याच त्या, त्या गोष्टीवर खर्च होणार नाही त्यामुळे लोकांना अधिक चांगली सेवा मिळू शकेल